सो मित्रांनो, आम्ही चाललो आज क्रिकेट खेळाय. शेवटचा संडे वाटते मला, असं वाटत नाही, सेकंडला संडे असू शकतो. माझा शेवटचा आणि पहिला क्रिकेटचा दिवस आहे ह्या वर्षाचा. तर बॅट आणि स्टंप घेऊन मी निघालो ग्राउंडवर. तर मी आणि गण्या आणि निलेश, आम्ही तिघं सोबत जातोय. सो गाईज, आम्हाला खूप कष्ट करून आम्हाला जावं लागतं इकडं. हे नीला भाऊंचे कष्ट बघू शकतो आपण. आता काही दिवस बाकी आहे, फक्त एक दोन आठवडे. त्यानंतर पाऊस पडायला लागला की इथं आपल्याला खेळायला तर भेटणार नाही. चला, तुम्हाला दाखवतो मी कसं खेळतो.
देखो, विकास भी अपनी बैटिंग करने जा रहे हैं.
गाइस, अभी मेरे को बैटिंग मिली है बहुत दिनों बाद और मैं जा रहा हूँ अभी बैटिंग करने के लिए. देखो, पहले बॉल में आउट होता है कि क्या होता है.
ठीक है, let's go.
गुरु और शिष्य की जोड़ी देख सकते हो यहाँ पे. दोस्तों, मैं पहले बॉल में आउट हो गया.